तर चला मित्रांनो, आपण आता हरिहरेश्वरमध्ये आलेले आहेत आणि प्रसिद्ध आणि नावाजलेला हरिहरेश्वर आहे. तर सर्व इथं किनाऱ्याच्या पट्ट्यावरती ह्या ठिकाणी जसे दुःखाचे कार्य धावे बोलल्या जातात, तर धावे ह्या ठिकाणी दुःखाचे कार्य केल्या जातं ह्या समुद्रावरती. तर नक्कीच इथं अनेक पर्यटन येऊन मोठ्या प्रमाणात इथं ते कार्य पार पाडले जातात. तसेच ह्या ठिकाणी शंकराचा स्थान आहे, मंदिर आहे. तर त्या मंदिरात अनेक पर्यटनची ह्यात उपस्थित गर्दी मोठ्या प्रमाणात असते. तर नक्कीच मित्रांनो, ही व्हिडिओ पहा. तर चला मित्रांनो, प्रथम माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण हरिहरेश्वर तीर्थस्थान हा मोठा आहे, तर नावाजलेला आहे. तर अनेक पर्यटन हरिहरेश्वरला भेट घेत असतात. तर तीर्थस्थान असल्यामुळे इथं सर्व दुःखाचे कार्य या ठिकाणी सर्व केले जातात. तर हा तो परिसर आहे. तर त्या परिसरामध्ये सर्व दुःखाचे कार्य अनेक पर्यटन इथं येऊन ह्या ठिकाणी करत असतात. तर मोठा तीर्थस्थान आहे हरिहरेश्वर बोलला तर नावाजलेलं आहे. तिथं मंदिरही आहे शंकराचं. तर मोठ्या प्रमाणात इथं पर्यटनचं इथं गर्दी असतं. तर नक्कीच मित्रांनो, हे व्हिडिओ आवडली तर शेअर करा, कमेंट करा, लाईक करा, मला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर सर्व आजूबाजूचा हा परिसर आहे आणि हा दुःखाचे कार्य ह्या समुद्राच्या किनाऱ्यावरती केले जातात. श्राद्ध बोलतात, धावे हे श्राद्ध असतं आणि श्राद्ध ह्या ठिकाणी किनाऱ्यावरती त्या ठिकाणी पार पाडत असतात. हा किनारपट्टा मोठा आहे आणि बघण्यासारखा आहे आणि स्वच्छता आहे. तर अनेक पर्यटन इथे येऊन सर्व आपले दुःखाचे कार्य त्या ठिकाणी पार पाडत असतात. तसंच शंकराचं एक मंदिर आहे, स्थान आहे या ठिकाणी. तर शंकराला पण ह्या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात इथं उपस्थित असते. तर किनारा हा मोठा आहे आणि बघण्यासारखा आणि सुंदर आहे. तर नक्कीच ह्या किनाऱ्याला भेट घ्या.
तर टू व्हीलरला जास्त त्रास आहे ना.
अरे हो, आता मी तो आता आत्ता डेअरिंग केला ना त्यांनी, शिकला तो आता बिंदाच गाडी चालवतो. पर्यंत जाम घाबरला, गाडी होती ना पुसून ठेवलेली.
मग आता तर मला तर असं सांगितलं होतं तुम्ही.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, उलट नाही गाडी अशी ज्याला त्यामुळे आहे आणि वयावर लोकांना म्हणला नाही. हा पोटला ना आत्ता बरोबर झाला. परत घरपर्यंत नाचवता, घरपर्यंत घरपर्यंत नाचवता घरातला ना हो त्या.
कुठे दगड आहे?